आज बनवूया चिंबोरीचं कालवण. आपल्या मुंबईच्या ताज्या ताज्या चिंबोऱ्या. माया घरगुती मसाला, हा घरगुती मसाला आहे. हा मसाला टाकल्यावर कोणताच मसाला टाकायची गरज नाही. यामध्ये तीन प्रकारच्या मिरच्या, तीस प्रकारचे खडे मसाले, सुकं खोबरं आणि लसूण आहे. चला मग आता रेसिपीकडे. लसूण, कांदे, अद्रक, ओलं खोबरं, कोथिंबीर, हळद पावडर, मीठ, कढीपत्ता. चिंबुऱ्या धुवून घेतल्यात, आता तोडूया. आता तोडूया. तर तोडायच्या. दिसते का मादी? ही बघा भरलेली जाम. बघा बाळांनो केवढा डेंगा, बघा कशी भरलेली आहे. इथल्यात आता काढून घेऊया. परत चांगल्या स्वच्छ पाण्याने धुऊया. पाटावर उलटा धुवून घ्यायचा मसाला वाटायसाठी. बघा बाळाओ, आलं, लसूण, अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेऊया. असं टेचायचं आणि वाटायचं. आता वाटून घेऊया. बाळा तुम्ही कुठून बघता? कमेंट करून तुमच्या शहराचं नाव सांगा, मला खूप आनंद होईल. अशी ताजी अद्रक लसणाची पेस्ट बनवायची म्हणजे चांगली टेस्ट येते. पाट्यावरची असली तर लईच भारी. आल्या लसणाची पेस्ट झाली आहे, आता वाटण करूया. वल्ल खोबरं आता आपण याला टेचून घेऊया. टेचलं का बारीक होतं, मग सोपं पडतं वाटाया. बघा बाळा, पाट्यावर कसं बारीक खोबरं करून घेतलेलं आहे, म्हणजे वाटाय सोपं जातं. सर नाही ना, आपण पाट्यावर मसाला वाटतो. कोथिंबीर. बघा बाळांनो, मी स्वतः बनवलेला घरगुती maya masala. हळद पावडर, मीठ, थोडंसं पाणी टाकूया आणि वाटून घेऊया. बघा बाळा, आल्या लसणाची पेस्ट सुद्धा मिक्स केली याच्यामध्ये.
आई एवढं वाटण तू कसं वाटतेस एवढं बरं?
अरे बाळा ओ, हे तर काहीच नाही. माझ्या जवानीमध्ये मी लय वीस वीस माणसाचा स्वयंपाक केलेला आहे पाट्या वाटून.
वीस वीस माणसं साहेब पाटर वाटून
हो, पाट्या वाटून जेवण बनवलेली आहेत.
मध्ये हे तर काहीच नाही तुझ्यासाठी.
हे तर काहीच नाही. पाट्यावर मसाला, जात्याची दळणं एवढं सुद्धा केलेलं आहे आम्ही.
अच्छा.
आता हल्लीच्या सुना करतील का? त्यांना फक्त मिक्सर लागतो फिरवायला. का झालं कालवण. आता जे करून पाट्यावर चव आहे ते करून मिक्सरला चव आहे का सांगा? किती भारी मसाला वापरा पण चवच नाही त्याला. जी पाट्याची चव आहे ती मिक्सरची चव नाही. कंचा मसाला वापरा. बघा बाळांनो, आता मसाला झालाय, आता काढून घेते.
टाकायचं, मग राहिलेला मसाला काढून घ्यायचा. झाला आता आपला मसाला वाटून. बघा बाळाओ, झाला पाट्यावरचा मसाला वाटून. बघा बाळाओ, चूल मस्त पेटलेले ठेवते कढई. तेल टाकते, कढीपत्ता टाकते, कांदा कांदा चांगला परतून घ्यायचा. बाळाओ, कांदा मस्त परतलाय. आता टाकूया maya masala तरीसाठी. याने मस्त तरी येईल. हे बघा बाळाओ, तरीसाठी मसाला टाकते. बाळाओ, आता आपण टाकूया वाटण. तेल कांद्यामध्ये वाटण चांगलं परतून घ्यायचं. बाळाओ, पांगुडे मिक्सरला वाटून घेतले, आता त्याचं पाणी सोडते. बघा बाळांनो, मसाला मस्तपैकी परतलाय. मसाला चांगला परतलाय. आता टाकूया खेकडी. वाटलेल्या मसाल्यात खेकडी चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. खेकडी चांगल्या मसाल्यात मिक्स करायच्या. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. बाळांनो, आता टाकूया कोमट पाणी. थोडं ओतूया पाणी, म्हणजे चांगलं शिजन. आता चांगलं हिला उकळू द्यायचं, म्हणजे झालं आपलं खेकडीचं कालवण. बघा बाळाओ, माया मसाल्याचा रंग कसा आलाय बघा. बघा बाळाओ, आता ठेवूया झाकण. बघा बाळांनो, झाला आपला खेकडा मसाला तयार. आता काढते झाकण. आता टाकूया कोथिंबीर. बघा आता आपला खे खेकडा मसाला कसा झालाय तो. आता लावूया खेकडा थाळी. खेकडा कवटी, हा आला डेंगा. आता घेते थोडा रस्सा. ही झाली खेकडा थाळी तयार. आता टाकीते कोथिंबीर. हे घे बाळा, खेकडा थाळी तयार झाली.
ओहो,
रोज मी खाते, आज तू खाऊन बघ.
अरे नक्कीच खाणार नक्की, एवढे भारी तू बनवली आहेस खेकडा थाली. चला मित्रांनो, ट्राय करूया आपल्या खेकडा मसाला थाली. बघा डेंगा, बघा किती मोठा डेंगा आहे. हो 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 सोबत इंद्रायणी राईस दिलेला आहे, थोडा रस्सा पण दिलेला आहे मस्त प्यायला. तर ट्राय करूया. बघू शकता किती मोठा डेंगा आहे.
हम्म. हो हो. हम्म. बघा मित्रांनो, कसा भरलेला निघालेला आहे, कसं दिसतो एकदम कुल्फी. हम्म. बघा रस्सा काय दिसतोय, वरी तरी आलेली पूर्ण. ट्राय करून बघतो. हा जबरदस्त झालेला आहे इथे मित्रांनो, एक नंबर झालेला आहे. आपल्या maya masalaची कमाल आहे. तर तुम्हाला हवा असेल maya masala तर नक्की ऑर्डर करा, तुम्हाला पण खूप आवडेल आणि खूप टेस्टी झाले. सिप घेतो. हम्म. दुसरं कसं दिसतंय, वरी थोडीशी तरी आलेली आहे पण एक नंबर लागतोय टेस्टला. आई हे घे, तू पण खाऊन बघ हा डेंगा. हो हो, कसं झालंय?
खूप भारी झालाय,
भारी ना? हे घे, हे सूप पिऊन बघ, हे तर मला खूप आवडलं. कसं झालंय
लय टेस्टी.
बघा मित्रांनो. जर तुम्हाला पण असं मसाल्यामध्ये खायचं असेल maya masalaमध्ये, आई मसाला आपला एकच नंबर झाला आहे, त्याचं कालवण एकच कमी नंबर केलेला आहे आपण आणि एकदम भारी बनवलं आहे. हे बघू शकता, हे पण मस्त केलेलं आहे. भातावर तुम्ही खाऊ शकता, एकदम भारी लागतंय. एकच मसाला आपला वा-, वापरलेला आहे, maya masala.
Maya masala.
तीन प्रकारचे मि-, मिरच्या आपल्या, बेडगी, लवंगी आणि काश्मीरी, तीस प्रकारचे खडे मसाले आणि सुकं खोबरं आणि लसूण आहे पूर्ण असं, अं, नाही का कसं आहे, डंकर बनवतो ना आपण सगळं, डंकर बनवतो आणि खूप भारी टेस्ट झालेली आहे.
हा डंकव बनवतो.
एकच मसाला वापरला आहे, कोणताच मसाला नाही. तुम्हाला हवा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा खालच्या नंबरवर, फक्त व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपवर आम्ही ऑर्डर घेतो, आम्ही कॉल्स घेऊ शकत नाही, खूप कॉल्स येतात. व्हॉट्सअपवर तुम्ही ऑर्डर करा, तुम्हाला मसाला मिळून जाईल.